नमस्ते, गणगणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला गाजराची भाजी बनवून दाखवणार आहे. तर सध्या सीझन चालू आहे गाजरांचा. ही अशी गाजरं, लाल चुटूक गाजरं बाजारामध्ये भरपूर येत आहेत. तर याची आपण भाजी बनवणार आहोत. एकदम साधी, सोपी, सरळ, सुटसुटीत रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. याला अजिबात वेळ लागत नाही आणि मुलं सुद्धा, मुलंच काय, घरातले तुमच्या सगळे आवडीने खातील. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर आपण करायला सुरुवात करूया. पहिल्यांदा काय करायचंय, ही गाजरं आहेत ना स्वच्छ धुवून थोडंसं साल काढून घ्यायचं. काय असतं, हे जमिनीत उगवतात ना, तर ह्याच्यात मातीचे खडे असण्याची शक्यता असते. किती जरी स्वच्छ धुतले तरी एखादा एखादा राहू शकतो. तर स्वच्छ धुतल्यानंतर आहे की नाही थोडंसं सालाने साल थोडंसं खरवडून घ्यायचं आहे आणि आता ही आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. चला तर आता ही गाजर आपल्याला मस्त <clears throat> चिरून घ्यायची आहे. आतलं जे मांजर असतं ना, मांजर असा कडक भाग असतो तो सुद्धा घ्यायचा आहे त्याच्यात, तोही टाकून नाही द्यायचा आपल्याला. चला तर मी आता ही सगळी गाजरं अशी छान चिरून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. हे पहा, ही अशी माझी गाजरं चिरून झालेली आहेत. जर तुमची गाजर मोठे असतील ना तर ते मधलं मांजर असतं ते थोडंसं कट करून काढलं तरी चालेल. छोटे छोटे असतील गाजरं तर मग त्याचे आतलं ते मांजर काढायची गरज नाही, त्याला मांजर असं म्हणतात. हे पहा, असे माझे गाजर चिरून झालेले आहेत. आता आपण फोडणी करूया. त्यासाठी तेल लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी थोडंसं, आणि हे फोडणीचं साहित्य, मिसळीचा डबा आणि स्वादानुसार मीठ. तर याला आणखी तुम्हाला आणखी जास्त रुचकर करायचं असेल तर तुम्ही कोथिंबीर सुद्धा चिरून वरनं घालू शकताय. हे पहा, थोडीशी कोथिंबीर चिरून घेऊ.
आणि हे एक चमचाभर दाण्याचं कूट आहे, म्हणजे शेंगादाणे भाजून त्याचं कूट केलेलं आहे. तर हा एक चमचाभर किंवा दीड दोन चमचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता आपण करूया फोडणी. त्यासाठी मी गॅस लावून घेते. पॅन तापवून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, एक ते दीड चमचा तेल चांगलं तापू द्यायचं आहे आणि मग फोडणी करायची आहे. हे पहा, मोहरी, जिरं, हळद. गॅसची फ्लेम आता बारीक करा. चांगलं तापलेलं आहे. फोडणी आपली छान बसलेली आहे. हिंग थोडंसं टाकायचं आणि मग त्याच्यानंतर हे आपलं चिरलेल्या गाजराच्या फोडी. कसलाच तामझाम नाही, एकदम साधी सोपी रेसिपी आहे ही आपली, पण भाजी खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, करून पहा आणि खाऊन मला सांगा. कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून मला नक्की सांगा की तुमची पण रेसिपी कशी झाली होती. आता काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये स्वादानुसार मीठ घालायचं आहे आणि याला काळा मसाला वगैरे काही नाहीये घालायचं, फक्त थोडंसं हे लाल तिखट. हे लाल तिखट आहे ना, तुम्ही ना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं. गाजराचा रंग सुद्धा हळूहळू बदलला आहे. आता पाण्याचा एक थोडासा हपका मारायचा की जेणेकरून खाली लागलं नाही पाहिजे. आणि झाकण टाकायचं आपल्याला याच्यावर आता, आणि मस्त वाफ काढून घ्यायची आहे आता. हे पहा, आता ही वाफ आलेली आहे. आपण काढून पाहूया शिजली का. मस्त शिजली आहे पहा, मऊसूद झाली आहे.
तुम्हाला जर आणखी कडक वाटत असतील ना तर आणखी एक पाण्याचा हपका मारायचा आणि परत झाकण ठेवून द्यायचं. पण माझी आता ही शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि हा दाण्याचा कूट आहे हा टाकून घेऊया आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता परत झाकण ठेवायचं, आणखी एक वाफ काढून घ्यायची. चला आता ही दुसरी वाफ पण आपण काढून घेतलेली आहे. मस्त शिजली आहे भाजी, बघा किती सुंदर दिसते आणि वास तर एवढा घमघमाट सुटलाय मस्त. शेंगाचा कूट, लाल तिखट आणि गाजराचा सुगंध असे एकदम छान वास सुटला आहे, खमंग वास सुटला आहे. चला आता आपण आता ही भाजी झालेली आहे, गॅस बंद करते मी आणि सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. आणि कोथिंबीरीने सजवून देऊया. तर हे पहा, मस्त अशी गाजराची भाजी मस्त झाली आहे, खूप छान होते आणि टेस्ट तर एवढी सुंदर लागते, तुमची मुलं घरातले सगळेच खूप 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 आवडीने खातील. हे पहा, आणि ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी, घावन, ब्रेड त्याच्यासोबत खाऊ शकता. कशी वाटली माझी गाजराच्या भाजीची रेसिपी? आहे ना सोपी आणि सुटसुटीत? मग करून पाहणार ना तुम्ही पण नक्की नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तर अशा स्वादिष्ट व रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.